रक्षक प्रतिष्ठानचे अध्यक्ष सुशीलदादा मोजर यांचे चिरंजीव वेदांत मोजर यांचा वाढदिवस खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांच्या उपस्थितीत जलमंदिर येथे साजरा करण्यात आला यावेळी खासदार श्रीमंत छत्रपती उदयनराजे भोसले यांनी वेदांत मोजर यांचा केक कापत त्यांना परफ्यूम आणि जादूची पप्पी देत वाढदिवसाच्या अनोख्या शुभेच्छा दिल्या यावेळी वेदांत मोजर यांना वाढदिवसानिमित्त देण्यात आलेल्या थार या गाडीचे खासदार उदयनराजे भोसले यांनी विशेष कौतुक केले baka lang

मनापासून माझ्या वतीने आमच्या कुटुंबाच्या वतीने मनपूर्वक झाल्या शुभेच्छा लॉंग लाईफ लॉट्स ऑफ लॉक लॉट्स ऑफ पण याप्रसंगी मला एक चांगच असतं या ठिकाणी सुशील आहे त्यांचे वडील चंदन आहे आणि म्हणजे मोल हे सगळे ह्या लोकांना आम्ही जेव्हा समाजकारणाला सुरुवात केली तीस पस्तीस वर्षापासून या सगळ्यांनी तुम्हाला सहकार्य केलं आज जे मी आहे हे तुमच्या सगळ्यांच्या सगळ्यांना जरी जन्म आता जरी सुशील अस मी असं समजणार आहे की नाही फक्त माझं कुटुंब म्हणजे माझे वीर आणि ने नयनतारा हे दोन माझे मुलं आहेत वेदांत असेल सगळ्यांची मुलं मुलं माझी मुलं आहेत आणि त्यांच्यासाठी जे जे म्हणून करावं लागेल कधी हात मारावे तर मी त्यात कमी पडलो पडणार तर नाहीच पण नेहमीच त्यांच्या पाठीशी त्यांनी जास्तीत जास्त भरारी मारावी आज कसं आहे एस ट्रिप असते आता टेक ऑफ सुरू आहे त्यामुळं जास्तीत जास्त त्यांनी आता कॉन्सिंटेट करावं अभ्यासावरती त्यांना त्यांचा छोटी अभ्यास केला तुम्ही शिकाल तर तुम्ही टिकाल मोठ्या प्रमाणावरती आता कॉम्पिटिशन वाढलेलं मुगल तुकडे एवढं वाढलं आहे की पॉईंट हे जे आमच्या वेळेस तर काय रिक्स म्हणजे डिस्टिंगशन त्याच्या म्हणजे थोडंसं वर आलं की लय वायव लाईन मंदिर लाईन पॉईंट त्या पॉईंटवरती असंच त्यांनी मोठ्या कुठल्या त्या पदावर जावं जेणेकरून सगळ्यांची त्यांच्या कुटुंबाची म्हणून आमच्या सर्वांची दिशे जे हिता त्या सगळ्यांची वाल गेली पाहिजे त्याच्या हातून जास्तीत जास्त समाजकार्य घडून जास्तीत जास्त लोकांची सेवा उघड एवढंच त्या प्रसंगी मी सांगतो आणि मनापासून बसतो वेदांत वेदांतला त्याला मी सांगितले मला लवकर आता आता मोठा झाला आहे मला कळतच नाही तर सगळे मुलं एवढे मोठे झाले तेव्हा सांगतानासुद्धा मी तेच मग असं म्हणाले माझा मुलगा सुद्धा मोठा झाला कळत नाही वडील कोणानी तू जातो एक लक्षात घे काय गोष्टी आहे ना आम्हाला माहिती आहे okay. okay. ते तुम्हाला सांगेन अनुभवाने मिळतं असंच प्रेम तुझ्यावरती करत राहणार अंडरस्टँड दॅट येस आपल्या तालुक्यातील जिल्ह्यातील बातम्या सर्वप्रथम पाहण्यासाठी आजच सातारा न्यूज ला युट्यूब चॅनल वर सबस्क्राईब करा लाईक करा शेअर करा आणि बेल ऐकॉन प्रेस करायला विसरू नका